अनेक वेळा आपण पाहतो की मेहनत करून सुद्धा हातात पैसा टिकत नाही. काही ना काही अनपेक्षित खर्च होतात किंवा आर्थिक संकटं येतात आणि महत्त्वाचं म्हणजे हे सर्व नेहमीच आपल्या प्रयत्नांवर अवलंबून नसतं. कधी कधी आपल्या वागणुकीत, घरातील व्यवस्थेत किंवा छोट्या चुकांमुळेही आर्थिक नुकसान होऊ शकतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा काही महत्त्वाच्या चुकांबद्दल जाणून घेणार आहोत ज्या टाळल्या तर आपल्या जीवनात आर्थिक स्थैर्य येण्याची शक्यता असते. अनेकदा असं होतं की आपण घरात वास्तुशास्त्राचे नियम न पाळल्याने आपल्याला जीवनात अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरं जावं लागतं. घरात सकारात्मक ऊर्जेऐवजी नकारात्मकता वाढते. घरात आणि तिथे राहणाऱ्या लोकांच्या अति नकारात्मकतेमुळे त्यांना आर्थिक नुकसानही सहन करावं लागतं. त्यातून आपण लवकरच बाहेर पडू शकत नाही असं नाहीये, पण त्यासाठी आपल्याला वास्तुशास्त्रातील उपायांचा अवलंब करणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे सकारात्मकताही वाढते. घरातील धनाची हानीही टाळता येऊ शकते. सर्वात प्रथम घरातील स्वच्छता आणि कचऱ्याची योग्य जागा याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कचरा कधीही ईशान्य दिशेला ठेवू नका. ईशान्य दिशा ही सकारात्मक ऊर्जा आणि आर्थिक समृद्धीसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या ठिकाणी कचरा ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा पसरते आणि घरात पैशाचा अपव्यय होतो. कचऱ्यासाठी दक्षिण किंवा नैऋत्य दिशा योग्य मानली जाते. घरात जुने, तुटलेले किंवा कामात न येणारे सामान ठेवणे टाळावे. या वस्तू नकारात्मकता वाढवतात. तुटलेला काचा, फर्निचर किंवा बंद पडलेल्या घड्याळांना वेळेवर दुरुस्त करावे किंवा टाकून द्यावे. या गोष्टी आर्थिक नुकसान आणि मानसिक तणावाचे कारण बनू शकतात. पाण्याची गळती ही घरातील एक महत्त्वाची समस्या आहे. पाणी गळती ही पैशांच्या अपव्ययाचे प्रतीक मानले जाते. घरात नळ, पाईप किंवा छत गळत असेल तर ते त्वरित दुरुस्त करून घ्या. पाण्याचा योग्य वापर केल्यास तुमचे आर्थिक नुकसान टळू शकते. वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तर दिशेला कधीही पाणी ठेवू नये. तसेच पाण्याशी संबंधित मशीन किंवा फ्रीज किंवा आरो, पाण्याची बादली, टब किंवा बाटली यासारख्या कोणत्याही वस्तू ठेवू नका. कोणतीही पाण्याची वस्तू उत्तर दिशेला ठेवल्यास आर्थिक कोंडी होऊ शकते. त्यानंतर ज्या शोपीसचा पाण्याशी थेट संबंध आहे तो घराच्या दक्षिण दिशेला ठेवू नका. त्यामुळे कर्ज वाढण्याची शक्यता जास्त असते. घरातील तिजोरी किंवा पैसे ठेवण्याची जागा योग्य दिशेलाच असावी. असं नसल्यास आर्थिक समस्या निर्माण होऊ शकतात. दक्षिण पश्चिम दिशेला तिजोरी ठेवणं लाभदायक मानलं जातं. तिजोरी उत्तरेकडे उघडणारी असावी, कारण उत्तर दिशा ही कुबेराची दिशा आहे. यामुळे घरात धन टिकते. जर तुम्ही घरातील तिजोरीजवळ झाडू ठेवत असाल तर तुमच्या आर्थिक अडचणी वाढू शकतात.
यासोबतच झाडू नेहमी खाली झोपून ठेवावा. त्याचबरोबर घरामध्ये काटेरी झाडं लावू नयेत. जर तुम्ही मनी प्लांट किंवा तुळशीसारखे रोप लावले तर ते शुभ मानले जाते. यासोबतच घराचा रंग गडद नसून उजळ असावा. हलका पेंट ऊर्जा वाचवण्याचं काम करत असतो. स्वयंपाकघरातील गॅस स्टोव्ह, फ्रीज आणि इतर उपकरणे नेहमी स्वच्छ ठेवावी. स्वयंपाकघरातील अस्वच्छता ही आर्थिक समस्या आणू शकते. स्वयंपाकघरात तुटलेली भांडी किंवा जुने खराब पदार्थ ठेवणं टाळावं. यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा कमी होऊ शकते. घरात अंधाऱ्या कोपऱ्यात किंवा गडद ठिकाणी नेहमी दिवा किंवा प्रकाश लावावा. अंधाराचे ठिकाण नकारात्मक ऊर्जेसाठी कारणीभूत ठरू शकते. यामुळे धनहानीही होऊ शकते. विशेषतः ईशान्य किंवा वायव्य दिशेला प्रकाशमानच ठेवावं. घराच्या मुख्य दरवाजाजवळ चपला, कचरा किंवा अव्यवस्था ठेवणं टाळावं. मुख्य दरवाजा हा घरातील सकारात्मक ऊर्जा आणण्याचा मुख्य मार्ग असतो. या भागाला नेहमी स्वच्छ आणि सुंदर ठेवावं. दरवाजाजवळ शुभ तोरण लावावं. फुलांच्या सजावटीचा उपयोग करणं अतिशय फायदेशीर ठरू शकतं. घरातला फालतू विजेचा वापर टाळावा. उगीच चालू असलेले दिवे, फॅन किंवा इतर उपकरणे बंद ठेवावे. यामुळे विजेची बचत होते आणि अनावश्यक खर्च टाळता येतो. आर्थिक समृद्धीसाठी पवित्र उपाय केल्यास फायदा होतो. घराच्या ईशान्य दिशेला संध्याकाळी दीप लावणे, लक्ष्मीपूजन करणे, दर शुक्रवारी घरात गंध, फूल, हळद कुंकवाचा उपयोग करून पूजा करणे हे उपाय सकारात्मक ऊर्जा वाढवतात. घरात जुने कपडे, तुटलेल्या वस्तू किंवा कामात न येणाऱ्या गोष्टी टाकून द्याव्या. या वस्तूंमुळे घरात अनावश्यक ऊर्जा टिकून राहते, ज्याचा परिणाम तुमच्या आर्थिक स्थितीवर होऊ शकतो. घरात नियमित पूजा, दीप प्रज्वलन आणि ध्यानधारणा केली नाही तर नकारात्मक ऊर्जा वाढू शकते. संध्याकाळी घरात दिवा लावणे, सकारात्मक मंत्र पठण करणे किंवा शांततेचं वातावरण तयार केलं तरच आर्थिक स्थितीत सुधारणा होऊ शकते. काही नकळत होणाऱ्या चुकांकडे लक्ष दिलं आणि त्या सुधारल्या तर आर्थिक समस्यांमध्ये नक्कीच सुधारणा होईल. छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतल्याने आर्थिक स्थैर्य निर्माण होऊ शकतं. आपल्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी या टिप्स तुम्ही वापरून बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या टिप्ससाठी आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा.